मेनू मध्ये बघा असं टाकलंय इकडे. हा, म्हणजे जर तुम्हाला ऑर्डर करायचं असलं, डिशचं नाव माहित नाही तर तुम्ही असं ये दो ये दो असं करू शकता तुम्ही. बडीशेप चोर आलेले आहेत.
काय हे तर एक.
तर निकितापेक्षा जास्त मेकअप ह्याला लागणार आहे.
आम्ही आलेलो आहे, जयूची पार्टी आहे आज बड्डेची. तर जयू आपल्याला पार्टी देतोय Persian Darbarमध्ये आणि आम्ही पुढे आलोय आणि जयू आणि अभिषेक मागे आहेत. आणि महिला मंडळांचं नेहमीप्रमाणे आपलं शॉपिंग सारखं चालू आहे सगळं. दिवे दिसत आहेत, दिवे बघतायत, रांगोळ्या वगैरे सगळे घ्यायचं चाललेत. आता आपण वाट बघत बसूया, ते लोक येतील मग आपण आतमध्ये जाऊया. तर आज आपण चाललोय Persian Darbarला. तिथली बिर्याणी फेमस आहे. आपण मी तर घरी युजली मागवत असतो. तर आज आपण मी पहिल्यांदा आतमध्ये जाऊन खाणार आहे, म्हणजे यांच्या प्रॉपर स्टोअरमध्ये जाऊन खाणार आहे. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन. बघा ही बघा ही आहे सई, लय खोडकर मुलगी आहे आणि त्या खोडकर मुलीची आई. तसे मी ओळख करून देतो, ही आहे शीतलताई. सई पौर्णिमा, खरं नाव पौर्णिमा आहे हिचं. सई तामणकरची फॅन असल्या कारणाने सई सई करत असते. ही अभिची बहीण आहे आणि ही अभिची भाची आहे, म्हणजे माझी पण भाचीच आहे. चला Persian Darbarला आलेलो आहे आपण.
मला मला
आणि ही जी ओळख करून द्यायची गरज नाही आहे. हम्म चला Persian Darbarमध्ये जाऊया आपण आता. दोघांचं आगमन झालेलं आहे.
तर बर्थडे बॉय फायनली पार्टी देतोय आपल्याला.
हाय, नमस्कार.
बर्थडे बॉय आम्हाला तीन दिवसानंतर पार्टी देतोय.
पापड मसाला, त्याच्यावरती काहीच नाही.
आणि आणि लोकांना वाटावं की त्याच दिवशी देतोय म्हणून तोच शर्ट घालून आला.
मसाला पापडच्यावर काय होणार? हा, लोकांना असं वाटलं पाहिजे की त्याच दिवशी देतोय म्हणून शर्ट घालून आला.
माझ्यासाठी गिफ्ट आहे.
हा, आणि अभिने जयूसाठी जीन्स घेतलेली आहे.
मला कॉटन दिले त्याला.
आणि अभि अभि तर अशी ड्रेसिंग मारून आलाय, काय सांगायचं बाबा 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 बाबा. ठरलंय आपलं आता, ठरलंय.
नमस्कार नमस्कार.
बोलच नाही झालं तो.
आज आमच्या मित्र जयेंद्र हिरे याच्या बर्थडेची ही पार्टी आहे. ओके, तरी तुम्हाला या ब्लॉग मार्फत अं, आम्ही निमंत्रण करत आहोत, तर तुम्ही या.
टाकू नका, बाकी लोक मागतील अजून.
तर तुम्हाला Persian Darbarचा अँबियन्स दाखवतो गाईस.
मेनू मध्ये बघा असं टाकलंय इकडे. हा, म्हणजे जर तुम्हाला ऑर्डर करायचं असलं, डिशचं नाव माहित नाही तर तुम्ही असं ये दो ये दो असं करू शकता तुम्ही.
काय आहे?
बघतो तो मेनू असते, सगळ्यांना दाखवतोय.
अरे नाही नाही, आपलं आपलं फिक्स आहे चिकन टिक्का बिर्याणी आणि हा स्टार्टरला मी व्हेज मधलं स्टार्टर खाणार.
मुलगी शिकली प्रगती झाली. ठीक आहे.
बड़ी हो गई है ये बड़ी हो गया.
<laughs> सही उभा राहून दाखव.
तीन व्हेज है, एक नॉन व्हेज है.
अरे
आता व्हेज व्हेज मध्ये आमच्याकडे आहेत अडीच माणसं, म्हणजे एक दोन आणि अडीच.
मी स्टार्टर मधलं व्हेज खाणार आहे.
उभा राहिली तरी तू अडीचच. आणि व्हेजच्या स्टार्टर मध्ये वाटणी ही जी आहे, आणि बाकी आम्ही दोघं येते नॉनव्हेज वाले.
आणि नॉनव्हेज
एक दो तीन. मुझे नान दे दो.
आणि हे सर खूप
मसाला पापड पण आहे का त्यांच्याकडे? विचार नाही.
मसाला पापड आहे का?
चांगलं एक्सप्लेन करतायत, सजेस्ट पण चांगलं करतायत आपल्याला.
मसाला पापड आहे.
अभि तू पण पे चल.
मला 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 ब्ल्यू लगून पाहिजे. ब्ल्यू लगून चांगला लागतो.
हा बघ, मोहितोचे बोललेलो मी, ब्लू लगून तुझं तू.
ठीक आहे ठीक आहे, मोहितो मोहितो
मी तो बाई मी पण खाते असं.
पण नको, जाऊ दे, कसा गेलाय.
आणि आणि ताई आता पॅक बनवायची प्रक्रिया करते.
तसं नाही तसं नाही, हे असं असतं.
हा बघा, हे बघा, हे थंड पाणी मिसळलं. ओ तुला बरं माहित आहे कसं भरतात वगैरे.
येस, कामाला होतो ना.
हा? कसं कसं ताई?
सगळ्यात जास्त सुखी कोण आहे ना तर ती सई आहे. तिला सगळ्या गोष्टी मिळाल्या, फिरणं, खाणं, काल केळवण मिळालं तिला.
अडीच माणूस आहे ना, अर्धा माणूस आहे अर्धा.
मला एक कळत नाही.
आभीची काहीतरी भलतीच रेसिपी चालू आहे. काय त्याने त्याने पहिलं कांदा वेगळा केला, त्याच्यावर लिंबू पिळलं, आता काळी मिरची टाकली, मीठ टाकला आणि आबीला बघून कांदा पण प्लस करतोय.
पिंक कसं काय दिसत?
लाल कांदा दिलाय आम्हाला.
हे ट्राय करून बघा, कधी ते मस्त लागतं.
खातो मी राहून सोडलं.
काश्मीर
शनिवार रात्री बघ.
हे चिल्ली चिकन. आता आपण चिल्ली चिकन ट्राय करणार आहे.
चाललंय.
Sitting
Chilli chicken Persian Darbar मधला, त्यांची ग्रीन कलरची चटणी पण आहे.
कॅनडा भारी.
मोठ्यानं बोला.
चांगला आहे, जास्त स्पायसी नाही आहे, प्रॉपर असं चायनीज वाला नाही आहे, पण चांगलं आहे. पण चायना टाउनचं चांगलं आहे.
Five out of five out of
Five out of four point two, कारण प्युअर चायनीज टेस्ट येत नाही आहे, थोडा वेगळा टेस्ट पण येते याच्यामध्ये. पनीर टिक्का आहे, ये चिल्ली चिकन आहे. ओके, ये पनीर टिक्का आहे.
ये ये ओके.
हे पनीर टिक्का आलेला आहे व्हेजवाल्यांचा.
हम्म.
आता बघूया रेटिंग बघूया काय काय देत आहेत.
हा घ्या.
हा ऋतुजा, पहिलं तू.
छान आहे.
पाच out of
four.
Four. ताई
हो, खाऊन सांगते.
खाऊन सांग, गाऊन नाही.
आणि मी
थांब ना, ताईचं नंतर तू तू अर्धा आहेस ना. पाच पैकी
साडेचार.
पाच पैकी पाच दिलेले आहेत ताईने.
थोडं स्पायसी असल्यामुळे पाच पैकी पाच.
पाच पैकी पाच.
पाच. पाच पैकी पाच आउट ऑफ.
मी फोर दिलं मी फोर दिलं कारण तेवढं वाव असं नाही वाटलं.
आणि मी काय हे केलं की टेस्ट छान आहे, फक्त थोडं जरा जास्त स्पायसी आहे. मला हे पनीर एकदम सॉफ्ट वाटलं, एकदम मऊ आहे आणि त्याची टेस्ट पण भारी आहे. मला काय
हराभरा कबाब आलेला आहे, व्हेज मधला सेकंड स्टार्टर. चला, पहिलं कोण खात आहे हराभरा कबाब?
सही झाली आधी.
बर, सईने खाल्लेला आहे.
खाल्ला तू? हा हा
खाल्लंच नाही मी.
हा.
बरोबर.
बर, सईने चालू केलं.
ठीक आहे, पार्ट ऑफ टू.
दोन.
ओके, आता मी थोडंसं जरा ऑइली वाटतं, but five to four.
Five out of four.
मी का नाही बोलली माहितीये? कलर बघा याचा. एकदम आणि थोडंसं तसं असतो.
हराभरा कबाब तसाच असतो,
तू छोटी आहेस.
असाच असतो.
मी खूप वेळा खाल्ला.
मग तू चुकीच्या हॉटेलमध्ये खाल्लास.
तुझं
बोललो होतो माझ्या ताईच्या लग्नात खाल्लं असं.
हम्म?
छान आहे. काय कडून five point
बोललो होतो माझ्या ताईच्या लग्नात खाल्लं असं.
काय नाही, थम्सअप डायमंड वाला.
five five out of five. अरे आम्ही रेटिंग ठेवले फाय आउट ऑफ.
नाही, रेटिंग झालं.
आता अभि आलेला आहे, वहिनींबरोबर बोलून आलेला आहे.
सोनीच्या लग्नात
ते चीज बॉल चांगलं होतं ते.
आणि हराभरा कबाबला तो किती रेट करणार आहे बघूया आपण.
काय झालं? मला आवडलेलं.
हा,
अभि किती फाय आउट ऑफ?
सईचा बर्थडे आहे ना, तो पार्टी
चव कळाली नाहीये त्याला.
बंड्याचा.
चार.
पप्पा पप्पा म्हणतात बंड्याचा बर्थडे.
आणि आणि व्हेज आणि पनीरला
पनीरची पण
हम्म.
हो, पनीर
ठीक आहे.
थांबा
पनीर देऊ? ये ना.
बर्थडे
Thanks.
Hello
चार.
हॅलो.
तुझ्या आणि अभिचं सेम रेटिंग झालेलं आहे. ताईने दोन्ही गोष्टींना फाय आउट ऑफ फाय दिलेलं आहे. सईने एका दोन दिले, दुसऱ्याला पाच दिले.
दोन
हो,
अरे मला कबाबला
कशाला
हे हरा भराला.
ती म्हणते कलर वेगळा आहे.
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
ऑइली ऑइली असल्या कारणाने सईचं वजन लगेच वाढतं ऑइली घालण्यामुळे.
असं काही नाही.
तुम्ही बघू शकता तब्येत कशी आहे तिची.
मेंटेन.
अशी रस्त्याने चालली तर चार माणसांना पाडते ती. पाय पायात पाय अडकून.
तो तो ती थाली असते.
काय मागवलंय?
व्हेज कढाई मागवलाय.
मोठ्याने बोलतात.
ओके, आणि ते हा त्यासोबत नान आहे, पण ते ऑसम आहे.
व्हेज कढाई मागवलेलं आहे.
मला व्हेज कढाई आवडली यांची. त्याच्यामध्ये पनीर आहे, व्हेज मिक्सेस भाज्या आहेत. ओके, त्यांचा मसाला उत्तम लागतोय, म्हणजे सो मला आवडलाय, तुम्ही ट्राय करू शकता.
Five out of
five out of me five देऊ शकतो इथे.
देऊ शकतो म्हणजे देऊ शकतो, पण कमाल डिश नाही अजून पण.
येस, बरं
ना, आता मी सांगते.
आता सई
तू सांगते आधी का?
खूप भारी.
खूप भारी आहे.
Five out of five.
मोठं आहे बघ,
वजनाने सगळंच तुझ्यापेक्षा भारी आहे. ती प्लेट पण भारी आहे, रिकामी. आणि दोघी पण दोघी पण तब्येतवाल्या बाजूबाजूला बसलेत.
खाऊन बघ.
छान आहे. फाय आउट ऑफ फाय माझ्याकडून, five out of five.
माझ्याकडे पण five out of.
Five out of five, five out of five, five out of five.
Actually खरंच सुंदर आहे.
जरी हे बिर्याणीसाठी फेमस असलं तरी इथे नक्कीच व्हेज पण ट्राय केलंच पाहिजे.
भाजीचं नाव काय होतं या भाजीचं नाव काय आहे?
आमच्या
Veg kadai.
यालाच लागतंय.
व्हेज कढाई.
व्हेज कढाईला फाय आउट ऑफ फाय भेटलेले आहेत व्हेज टीम कडून. हे सेमी व्हेज आहे. <laughs>
नॉनव्हेज लोक व्हेज ट्राय करणार.
व्हेज लोक व्हेज ट्राय करणार आणि रिव्ह्यू देणार, आणि व्हेज वाले पण नॉन व्हेज ट्राय करणार.
तू बरोबर बोलला रे. ह्याच्यामध्ये ते काय करते बाळा हे?
घेते.
सईला दोन जण फायदा नाही, सईच्या मम्मीनं पण घेतलं. बडीशेप चोर आले ते.
काय हे तर हे घेऊ शकतो आपण. अण्णाला कधी नाही, अण्णाला कधी नाही ना बोलायचं. हा.
अन्नाला कशाला मामा?
अन्नाला कशाला? तर Persian Darbar मधला आपण बाहेर निघालेलो आहे. चांगलं जेवण होतं, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर केली तर जास्त क्वांटिटी येते, स्टोअरमध्ये व्हिजिट करून खाल्लं तर खूप कमी क्वांटिटी येते आणि बिलही खूप जास्त होतं. त्यापेक्षा ऑनलाईन मागवा, खुश राहा, बिलही कमी होतं.
हो, म्हणजे बिर्याणी मागवणार असाल तर.
जेवण चांगलं होतं. हा, बिर्याणी मागवण्यासाठी तुम्ही घरीच मागवा आणि घरीच खावा. जयूचा ब्रँड बघा, बडवायझर.
मी बनवलाय तो, त्याला सपोर्ट करा प्लीज गाईस. एवढं मग झालं आता ते केलं.
हा बघ, हा आम्ही बनवलेला ब्रँड आहे झेडन. पण आमचं आता काय नाही, तिथे शेअर्स वगैरे सगळे आम्ही काढून टाकले. नाही तर लगेच जाऊन खायला बोलशील.
हा तोच आहे, सुशोभच आहे तो, लहानपणीचा सुशोभ आहे तो.
गेला तो.
च्या शेवटी फक्त एवढंच सांगायचं आहे की सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला माझं लग्न आहे, ओके, साताऱ्याला. तर जेवढे पण जण हा व्लॉग बघतात त्यांनी लग्नाला यावे ही माझी विनंती.
हॉल तरी सांग,
सोय तरी केली का तेवढी?
सोय केलेली आहे, सोय केलेली आहे.
हॉल सांग कुठला आहे ते हॉल.
ओके, जीतराज.
माणसं जशी येतील तशी सोय केली जाईल.
येस, नाही नाही, पण सोय केली आहे. ओके, जीतराज हॉल, मंगल कार्यालय, ओके, सातारा रोड. ओके, बाकी सुशोभ तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाईल. ओके,
पत्रिकेचा फोटो मी टाकतो आणि गुगल पेला माझा जो स्कॅनर आहे तो टाकतो. आहेर तुम्ही करू शकता बिंदास्त.
चालेल चालेल, करा. ओके, जो जास्त आहेर देईल त्यासाठी एक आम्ही गिफ्ट ठेवू.
आणि सईचं काय म्हणणं आहे याच्यावर?
निकिता निकितापेक्षा जास्त मेकअप ह्याला लागणार आहे.
लग्नाला यायलाच लागतंय.
चला, गुड नाईट. आता व्लॉग एंड करूया आपण. भेटूया नवीन व्लॉग मध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.